किती सुंदर झालेत मंचुरियन, मस्तच आणि अगदी कुरकुरीत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी इकडे घेतलेले आहेत 6 बोंबील. तर तुम्ही विचार करत असाल की हे बोंबील कशासाठी घेतलेत, तर बघा, बोंबील स्वच्छ करून त्याचं डोकं, पाठची शेपूट सगळं काढून स्वच्छ करून धुवून घेतलेले आहेत. आणि ही माझी नॉनव्हेजची कढई आहे, तर याच्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली वाफ आलेली आहे आणि पाणी चांगलं तापलं आहे. त्याच्यानंतर मी हे बोंबील जे आहेत या गरम पाण्यामध्ये घालत आहे, कारण बोंबील आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ बोंबीलला शिजवायचं नाही आहे, कारण बोंबील जास्त शिजल्यानंतर पाण्यामध्ये विरघळू शकतात. तर बघा, पटकन आपण 2 मिनटं झाल्यानंतर लगेचच त्याला उलटं करतोय, म्हणजे दोन्ही बाजूनी बोंबील चांगले शिजले पाहिजेत. बोंबील शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी 4-5 मिनटामध्ये बोंबील शिजून होतात, पण बोंबील चांगले शिजवावे लागतात. आपले बोंबील जे आहेत चांगले शिजलेले आहेत आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये मी हे बोंबील काढून घेते. थंड व्हायची आपल्याला वाट बघायची आहे. गरम गरम बोंबीलला अजिबात हात लावायचा नाही, कारण आपल्याला सुद्धा चटका बसू शकतो. आणि आता ही जी कढईतलं पाणी आहे हे मी ओतून देते आणि कढई स्वच्छ घासून परत तळण्यासाठी हीच कढई मी आता घेणार आहे. तर बघा, आपले बोंबील थंड झालेले आहेत. मी इकडे एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये या बोंबीलचं जे मांस आहे तर ते मी आता काढणार आहे. खरं सांगू ना, कधी मी नॉनव्हेजला ॲक्च्युली हात लावत नाही, पण आत्ता माझे मिस्टर घरी नाही आहेत. जर ते असते तर त्यांनी मला बोंबीलचं हे सगळं करून दिलं असतं. तसं त्यांनी स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेच होते, पण हात घालणं म्हणजे जरा अवघड वाटतं ना. तर माझे मिस्टर असतात तर त्यांनी काढून दिलं असतं, आता ते बाहेर गेलेत. तर मी हे मांस पूर्ण बोंबीलचं काढून घेते. त्याच्यातला आपल्याला काटा वेगळा करायचा आहे, कारण त्याच्यामध्ये काटे आहेत. सगळे बोंबील आपण मांस काढून घेऊया आणि त्याच्यातला काटा आपल्याला अगदी अलगद बाहेर काढायचा आहे.
बोंबीलचं सगळं मांस काढून बघा झालेलं आहे, बऱ्यापैकी मांस निघालेलं आहे बोंबीलचं. तर आता आपण आल्याचा ठेचलेलं आलं जे आहे तर ते मी घातलेलं आहे 1 चमचा आणि लसूण ते सुद्धा ठेचलेलं घातलेलं आहे, तो सुद्धा 1 चमचा लसूण आणि 1 चमचा आलं अशी याची पेस्ट घातलेली आहे. शिवाय 2 कांदे मी बारीक कापून घेतले होते, तुम्ही उभे कापले तरी हरकत नाही. आणि टमाटर घेतलेलं आहे कारण हिरवे आहेत हे बोंबील जे आहेत ते हिरवे आहेत. आणि याच्यामध्ये आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे, जसं जसं बोंबीलमध्ये पीठ मावेल तसंच घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला थोडं म्हणजे समजा एक 4 चमचे जर आपण चण्याचं पीठ घेतलं तर 2 चमचे आपल्याला इकडे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घातली, थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे चिमूटभर, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हा घरचा साठवणीचा मालवणी मसाला आहे, तुम्ही लाल मिरची पावडर जरी घातली तरी हरकत नाही किंवा तुमच्याकडे कोणताही साठवणीचा मसाला असेल तो घातला तरी हरकत नाही. तर आता आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे, लिंबाचा रस आपल्याला घालायचा आहे. आणि कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलं आहे, तेलसुद्धा चांगलं तापलं आहे. तर 1 चमचाभर आपल्याला याच्यामध्ये मोहन घालायचं आहे, म्हणजे आपले जे मंचुरियन आहेत ना ते अगदी कुरकुरीत होतील. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं नाही आहे, पाण्याचा थोडासुद्धा अंश आपल्याला याच्यामध्ये वापरायचा नाही आहे. जे आपले बोंबील आहेत ना ओले शिजलेले त्याच्यामध्येच हे सगळं पीठ आपलं मळून होतं. दुसरीकडे आपलं तेल तापलंय, बारीक गॅसवरती तापत ठेवलेलं आहे. आणि बोंबीलमध्ये बघा पीठ चांगलं आपलं मळून होते. आता काय होतं, आपण काय करतो चमच्याने मळायचा प्रयत्न करतो पण चमच्याने ते होत नाही नीट. तर आपला हात जर घातला आणि हाताने केलं तर आपल्या हातची चवसुद्धा उतरते आणि आपल्या हातच्या चवेनं आपलं जेवण जे आहे ते अगदी स्वादिष्ट होतं. तर मन लावून आपल्या हातानेच स्वयंपाक करावा. तर बघा छानसं आपलं हे मळून झालेलं आहे. आता याला तुम्ही म्हणाल की 10 मिनटं 15 मिनटं आपण ठेवूया, अजिबात ठेवायची काही गरज नाही आहे. आपण लगेचच मंचुरियन करायला घेतले काही हरकत नाही. तुम्ही याला मंचुरियन म्हणा, भजी म्हणा किंवा पकोडे म्हणा, काही म्हणा, मी तर याला मंचुरियनच म्हणते.
तर पहिला चमच्याने थोडं टाकून बघते मी, तेल आपलं चांगलं तापलं आहे का. तर बघा तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण बाकीचे जे मंचुरियन आहेत ते बनवून घेऊया. तर बघा हातानेच मी सोडत आहे. तुम्हाला लहान मोठे जसे जसे हवेत त्या त्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. पण छोटे छोटे जर केले ना तर चांगलं आतपर्यंत चांगले भाजले जातात. तर छोटे छोटेच केलेले मला तरी बरे वाटतं, म्हणजे तर मी अगदी छोटे छोटेच करत आहे. तर हे मंचुरियन करताना त्याच्यामध्ये जे आपण साहित्य वापरलं तर त्याचा घरामध्ये खरंच खूप छान वास सुटलेला आहे आणि हे मंचुरियन खायला खरंच खूप टेस्टी लागतात. तुम्ही जर एकदा बनवले ना तर परत तुम्ही परत परत बनवून खाल याची मी गॅरंटी देते. तर बघा चांगला सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, चांगले दोन्ही साईडने अलटून पालटून आपल्याला फ्राय करायचं आहे. छान कलर आलेला आहे. आता तेल मी कमी घातलेलं आहे, कारण उरलेलं तेल मग आपल्याला ठेवावं लागतं किंवा मग टाकून द्यावं लागतं, तर कशाला ना वाया कशाला घालवायचं, म्हणून मग मी अगदी कमी कमी तेलामध्येच करत आहे. थोडा वेळ लागला तरी हरकत नाही, पण आपलं एवढ्या तेलामध्ये आपले सगळे मंचुरियन होऊन जातील. तर बघा छान अलटून पालटून आपलं फ्राय झालेलं आहे. तुमच्यापैकी कोण कोण असे बोंबीलचे मंचुरियन बनवतं नक्की सांगा आणि कुठल्या पद्धतीने तुम्ही बनवता ते सुद्धा सांगा. आणि मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर ते सुद्धा तुम्ही कळवा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. तर आपले मंचुरियन बघा अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत. आणि मी टिश्यू पेपर घेतलेले आहे प्लेटमध्ये, कारण एक्स्ट्रा ऑइल आहे ते साचून घेतलं जाईल म्हणून. आणि आता दुसरी बॅच आपण मंचुरियनची घालणार आहे. तर अशा पद्धतीने बघा हे सगळे मंचुरियन आपले तयार झालेले आहेत.
तर तुम्हाला हे मंचुरियन नक्की आवडले असतील अशी मी आशा करते आणि तुम्ही कसे बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. नवीन आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मस्त आज मी मंचुरियनचा आस्वाद घेणार आहे. चला तर मंडळी, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. दुसरी बॅचसुद्धा आपली पटकन होणार आहे आता, कारण हे तळायला ना अजिबात वेळ लागत नाही. अगदी 10 मिनिटामध्ये ना हे मंचुरियन होतात बोंबीलचे. हे जे मंचुरियन आहेत ना खायलासुद्धा अगदी खमंग लागतात, खूप सुंदर लागतात, खूप टेस्टी लागतात. नक्की एकदा बनवून पहा. दुसरी बॅचसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता ही बॅचसुद्धा आपण काढूया. चला तर मंडळी, या मग जेवायला.